मुलं यशस्वी व्हावीत यासाठी संदिप माहेश्वरींचा पालकांना खास सल्ला. मुलांचे पालनपोषण करताना बहुतांश पालक एक चूक करतात. ही चूक न केल्यास मुलांचे पालनपोषण चांगले होईल आणि मुलं यशस्वी होतील. आपल्या मुलांना जगभरातील सर्व सुख मिळावं, मुलांनी आनंदी राहावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं. मुलांच्या आनंदासाठी काहीही करण्याची आईवडिलांची तयारी असते. मूल उलट बोलले किंवा त्यांच्या तोंडातून काही अपशब्द निघालेच तर पालकांना वाईट वाटतं. मुलांनी आनंदी राहावं यासाठी पालक त्यांची प्रत्येक डिमांड पूर्ण करतात. मोटिवेशनल स्पीकर संदिप माहेश्वरी यांनी सांगितले की मुलांचे पालनपोषण करताना बहुतांश पालक एक चूक करतात. ही चूक न केल्यास मुलांचे पालनपोषण चांगले होईल आणि मुलं यशस्वी होतील. मुलांना नाही म्हणायला शिका. अलीकडेच व्हायरल झालेल्या मुलाखतीत संदिप माहेश्वरी यांनी पॅरेंटिंग बाबत काही टिप्स शेअर केल्या आहेत. आई वडील लहानपणापासून मुलांच्या डिमांड्स पूर्ण करत असतात. मुलांनी जे काही मागितले ते देण्याची पालकांची तयारी असते. संदीप यांच्या मते आई वडिलांनी असं करणं चुकीचं ठरू शकतं. आई वडील दोघांनीही आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुलांना मोटिवेट करत राहायला हवं, पण सगळ्याच बाबतीत त्यांचं म्हणणं ऐकून घेऊ नये. उदाहरण देत आपलं म्हणणं मांडलं. एका मुलाखतीत संदिप माहेश्वरी यांचा अशा मुलीशी परिचय झाला जी कोचिंग घेऊन यू पी एस सी परीक्षा देण्याची तयारी करत होती. पण अनेकदा ट्राय करूनही ती परीक्षा पास होऊ शकत नाही. संदीप यांनी तिला सांगितले की तू हा अभ्यास हा अभ्यास कंटिन्यू करू नकोस, तू हे करू शकणार नाहीस. तेव्हा तिचे वडील म्हणाले, तुम्ही तिला डिमोटिवेट करू नका. जास्तीत जास्त काय होईल, अभ्यासावर तीस वीस तीस लाख खर्च होतील ना. उद्या ती तस असं तर नाही म्हणणार की माझ्या पालकांनी स्वप्न पूर्ण करण्यासाठी काहीही केले नाही. संदीप यांनी सांगितले की ती मुलगी परीक्षा दिल्यानंतरही U P S C clear करू शकली नाही आणि डिप्रेशनमध्ये गेली. त्यांचं म्हणणं असं होतं की आई वडील काही वेळा मुलांना योग्य रस्ता दाखवू शकत नाहीत आणि कोणी सजेस्ट करत असेल तर त्यालाही शांत बसायला सांगतात, ज्यात मुलांचे नुकसान होते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.